पोलीस नोटीस द्यायला शिवतीर्थावर, पण वाट पाहून रिकाम्या हाती परतले. अमित ठाकरेंकडून पहिली केस अंगावर घेताच नवी मुंबई विराट शक्ती प्रदर्शन. मनसे नेते अमित ठाकरे यांनी नवी मुंबईमधील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनधिकृतपणे उद्घाटन केल्यानंतर त्यांच्यावर नेरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालेला होता. गुन्हा नोंद झाल्यानंतर नेरूळ पोलीस त्यांना नोटीस देण्यासाठी शिवतीर्थावर पोहोचले होते. मात्र तुम्ही इकडे येण्याचा त्रास कशासाठी घेतला, मीच तिकडे येऊन नोटीस स्वीकारतो असं म्हणत अमित ठाकरे यांनी नोटीस स्वीकारली नव्हती. आज तेवीस नोव्हेंबर रोजी त्यांनी नेरूळमध्ये जात विराट शक्ती प्रदर्शन करत पहिल्या केसचे एक प्रकारे जोरदार सेलिब्रेशन केले. अमित ठाकरे यांचं नवी मुंबईमध्ये आगमन झाल्यानंतर मनसैनिकांनी त्यांचे जोरदार स्वागत केले. शिवरायांच्या मूर्तीला अभिवादन केल्यानंतर अमित ठाकरे यांनी चालतच नेरूळ पोलीस स्टेशन गाठलं. नेरूळ पोलीस स्टेशनमध्ये पायी गेल्यानंतर अमित यांनी नोटीस स्वीकारली. त्यानंतर अमित यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली. ते म्हणाले, मी शुक्रवारी या ठिकाणी येणार होतो, मात्र पोलिसांनी रविवारी येण्याची विनंती केली. शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन केल्याने आपल्यावर पहिली केस पडली हे भाग्याचं असल्याचं अमित ठाकरे यांनी म्हटले. ते म्हणाले की गडांचे संवर्धन करणे हे माझं स्वप्न आहे. जगाला आपले गडकिल्ले समजले पाहिजेत असंही ते म्हणाले. गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी मोहीम हाती घेणार असल्याचं अमित ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत म्हटलंय.
काय म्हणू?
काही नाही म्हणणार. चार महिने कुठे होते? हे ह्याच्या पाठचं राजकारण मला ह्याच्याबद्दल बोलायचंच नाही आणि कोण श्रेय घेतंय ना, हे पहिल्या महिन्यात झालं असतं तर मी आलोच नसतो इकडे. तुम्ही चार महिने कुठे होतात? तुमच्या राजकीय भांडणामुळे हे महाराजांचा पुतळा रखडला गेला, त्याच्यावर एक घाणेरडा कपडा घाणेरडा कपडा लावलेला, तुम्ही त्याची परिस्थिती बघितली असेल. तुम्हाला पण अनेकदा त्याला तुम्ही इकडे नवी मुंबईमध्ये नवी मुंबईचे अनेक पत्रकार असतील, नवी मुंबईची जनता असेल, त्यांना बघताना असं वाईट वाटत असेल की हा काय पद्धतीने गुंडाळला गेलाय. हे चार महिने कुठे होते सगळे? त्याच्यामुळे ते काय बोलतील आता मला त्याच्यात लक्ष द्यायचं नाही. मी मला जे बरोबर वाटतं ते केलं.
अमितजी, आज आपण बघतो की मनसेचे अनेक कार्यकर्ते किंवा राजसाहेब स्वतः सुद्धा म्हणतात की अस्वलाच्या अंगावरती किती केस आहेत त्याला फरक पडत नाही.
सर, जिकडे
तुमच्या अंगावरती पहिली केस तेही महाराजांच्या निमित्तानं लावण्यात आलेली आहे. या पुढे जाऊन कशा पद्धतीनं हाच मुद्दा तुम्ही लावून ठेवणार आहात? आणि दुसरा मुद्दा म्हणजे
हा मुद्दा झाला ना आता, मला वाटतं अनावरण झालंय. केसचं तुम्ही जर बोललात तर ही पहिली केस जी होती ती महाराजांमुळे होती आणि महाराजांसाठी होती, ह्याचा मला अभिमान आहे. आणि मी जसा स्टेजवर पण बोललो की राजसाहेबांमुळे आणि महाराष्ट्र सैनिकांमुळे मला तो आत्मविश्वास मिळाला कुठेतरी की मी ही केस घेऊ शकतो.
त्याच्यामुळे मला त्यांचं अभिनंदन करायचं आहे की तुम्ही तो मला आत्मविश्वास दिलात कुठेतरी आणि धन्यवाद करायचा.
सर
सर, गणेश नाईक बोलले, तुमची जी नोटीस आहे ती पोलिसांनी मागे घ्यावी किंवा पालिकेने, कसं पाहत आहे?
काय नाही घ्या,
सर गडकिल्ल्यांचं संवर्धन असो किंवा कुठल्याही एन्व्हायरमेंटच्या गोष्टी असो, मागे पण तुम्ही शिवाजी पार्कासारखे खिळे काढलेले झाडांचे, कुठेतरी सरकार ह्याला कानाडोळा करते का? कुठेतरी हा विषय आल्यावर सरकारनं हा वोट बँकचा विषय वाटत नाही का?
हा वोट बँकचा विषय कसा? निसर्ग किंवा महाराजांचा पुतळा किंवा महाराजांचे गडकिल्ले हा हा वोट बँकचा कसा विषय? आपल्याकडे विषय काय आहे? जात, धर्म, हिंदू मुस्लिम हे आणि लाडकी बहीण. आपल्याकडे विषय हे आहेत ना अनफॉर्च्युनेटली. त्याच्यामुळे हे विषय निसर्ग आणि महाराजांसाठी चार महिने वेळ न मिळणं वगैरे
शर्मिला ठाकरे यांनी ज्या पद्धतीचं वक्तव्य केलेलं होतं की पार्थ पवार यांचं नाव सोयीस्कररित्या पुण्याच्या जमीन व्यवहाराप्रकरणी टाळण्यात आलं, तुमच्या बाबतीत मात्र पटकन कारवाई किंवा तत्परताही पटकन दिसली आणि त्या पद्धतीने गुन्हा सुद्धा नोंदवण्यात आला. राजकीय भ्रष्टाचार चालतात पण महाराजांचा अपमान खपवून घेतला जात नाही, अशा पद्धतीचं एक चित्र आहे.
नाही. म्हणून मला त्यांचं काही बोलायचं नाही आहे. ते भाजपला वॉशिंग मशीन एका कारणासाठी बोलतात की सगळे स्वच्छ होतात तिकडे, कुठचे गुन्हे केले तरी. पण मला मी जे केसेस घेतले त्याचा मला अभिमान आहे, कारण मी महाराजांसाठी घेतले. मी कुठच्याही जमिनीच्या घोटाळ्यावरती किंवा दारूच्या कंपनी माया माया नावाने आहेत वगैरे अशा गोष्टींवर केसेस घेतले नाही आहेत. मी महाराजांसाठी घेतले आणि याचा मला खूप अभिमान आहे आणि माझ्या आई वडिलांना देखील आहे. मला वाटतं आई बोलली पण त्या दिवशी.
येत्या काळात आणखी आक्रमक बघायला मिळाल तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे विषय असेल किंवा जनहिताचे विषय
नाही नाही, हे मी असं असं सकाळी उठून असं काही रागात निघत नाही. अशी काही गोष्ट अशी काही गोष्ट दिसल्यावर राग येतो,
नाही, जनहिताचे मुद्दे
सर
त्यामुळे असं काय
धरून.
सर सर तुम्ही आता बोललात की माझ्या आई वडिलांना सुद्धा अभिमान आहे.
उगाच मी चिडत नाही. हे माझं स्वप्न आहे. हे सत्ता आलं तर मला सोप्या पद्धतीने करता येईल, पण हे गड किल्ले हे जगापर्यंत पोहोचवणं हे माझं स्वप्न आहे की जगाला कळलं पाहिजे की आपले गड किल्ले काय होते, कसे, इतिहास काय होता, महाराज काय होते, महाराजांनी गड किल्ले कसे घडवले, हे मला वाटतं जगाला कळलं पाहिजे आणि जग बघायला आलं पाहिजे. हे माझं स्वप्न आहे. म्हणून मी आज बोललो की जसं हे ह्या गोष्टींना एक भाग्य लागतं, एक नशीब लागतं. चार महिने रखडलेला विषय माझ्या हातनं होतो, ह्याला एक नशीब लागतं. तसंच मला वाटतं की गड किल्ले अनेक वर्ष रखडलेलं आहे, याला मला वाटतं की महाराष्ट्र सैनिकांचाच एक हात लागणार आहे ज्याच्यामुळे ते जगापर्यंत पोहोचणार आहे.
सर, तुम्ही ती मोहीम घेणार आहात गड किल्ल्यासंदर्भात?
हो, नक्कीच नक्कीच घेणार मी, आता तेच बोलतो.
सर, वनमंत्री असं देखील सर, आपण बघतोय की ज्या पुतळ्याचं उद्घाटन अनावरण करायला चार महिने स्थानिक पालिका प्रशासनाला वेळ नव्हता, त्यानंतर तुम्ही केल्यानंतर अगदी मोजक्या दोन चार दिवसातच त्यांनी शासकीय कार्यक्रम घातला, तर ही तत्परता कुठून त्यांना
पण एक एकंदर आपण म्हणतो तर वन
म्हणून मी आज पहिलंच बोललो ना,
सुचली? आणि दुसरं महत्वाचं म्हणजे की एकीकडे एका पुतळ्याचं जर अनावरण झालं असेल, ते कोणीही करो, कुठल्याही परिस्थितीत करो, त्या छत्रपतींच्या पुतळ्याचं पुन्हा अनावरण करणं हा अपमान नाही का? आणि हे अपमान कोणी केला?
नाही अपमान ते त्यांचं शासकीय ते काय धोरण असेल ते मला माहित नाही, पण मला वाटतं चार महिने रखडवणं हा अपमान आहे.
त्याच्यानंतर कोणी किती वेळा अनावरण केलं हा अपमानपेक्षा चार महिने रखडवणं आणि कुठच्या परिस्थितीत ठेवणं हा अपमान आहे. आणि सॉरी, तुमचा पहिला प्रश्न काय होता?
एकूणच पुन्हा पुन्हा अनावरण करणं, दुसऱ्यांदा अनावरण करणं.
दुसऱ्यांदा अनावरण झालं.
नाही, दुसऱ्यांदा अनावरण नाही. मी ह्याच्या पुढे पण देखील मला असे काही स्मारकं दिसली किंवा महापुरुषांची स्मारकं दिसली, महाराज नाही पण अनेक महापुरुषांची स्मारकं पण अशी अशा पद्धतीने ठेवली गेली आहेत, मला असं कळलं. मी त्यांचं पण अनावरण करणार, कारण तुमच्या श्रेयासाठी त्यांना असं गुंडाळून घाणेरड्या कपड्यात ठेवणं हे आपल्या महाराष्ट्राला शोभत नाही.
Bureau report, S B N Marathi, Nerul.